अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही.
नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत घरच्या घरी सोप्या पद्धतीने मैसूर पाक. तर मैत्रिणींनो, बाजारामधील मैसूर पाक आपण शक्यतो खात नाही, कारण त्याच्यामध्ये डालड्याचा वापर केलेला असतो. तर आज आपण बनवणार आहोत तुपापासून मैसूर पाक. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथं मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर 2 वाटी साखर, 2 वाटी साजूक तूप आणि पाणी. तर मैत्रिणींनो, इथं मी ह्या वाटीच्या प्रमाणातच सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर इथं मी हीच 1 वाटी बेसन पीठ, 2 वाटी साखर, 2 वाटी तूप आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आता आपण कृतीकडे वळूयात. तर सर्वात आधी इथं मी गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. तर आपल्याला 1 वाटी पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथं आता आपण ह्या पाण्याला एक उकळी काढूयात. तर इथं आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊयात. तर इथं मी 2 वाट्या साखर ही मोजून घेतलेली आहे. तर आता आपण ही घालून घेऊयात. तर आता आपल्याला ही साखर विरघळून घ्यायची आहे. तर इथं आपल्याला साखर फक्त विरघळूनच घ्यायची आहे. इथं जर आपला साखरेचा पाक पुढे गेला तर आपला मैसूर पाक कठीण होतो, म्हणून आपल्याला फक्त साखर विरघळेपर्यंतच हे हलवून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता आपली थोडीशी साखर विरघळायची राहिलेली आहे. तर आपण आता ही साखर विरघळून घेऊया. तर इथं आता तुम्ही पाहू शकताय आपली साखर विरघळलेली आहे आणि आपल्या मिश्रणाला एक उकळी देखील आलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये तूप घालून घेऊयात. तर इथं मी 2 वाट्या तूप घेतलेलं आहे. इथं तुपाचं प्रमाण थोडं जास्त आहे, पण तुपामुळेच आपला मैसूर पाक टेस्टी व खुसखुशीत होतो. तर आता आपल्याला पुन्हा एकदा ह्या मिश्रणाला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर इथं आता आपल्या मिश्रणाला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये बेसन पीठ घालून घेऊयात. इथं आपल्याला बेसन पीठ आपण जसं पिठल्याला पीठ घालतो वरून तसं थोडं थोडं घालून एका हाताने हलवत राहायचं आहे, नाहीतर आपल्या पिठाच्या गुठळ्या होतात.
असं एकसारखं आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता आपल्या मिश्रणाला उकळी येत आहे, त्याबरोबरच याला जाळी देखील पडत आहे. तर इथं मी जाळी पडण्यासाठी कोणत्याही सोड्याचा वापर केलेला नाहीये, तरी देखील आपल्या मिश्रणाला छान अशी जाळी सुटत आहे. तर आता आपण हे मिश्रण आणखीन थोडा वेळ एकसारखं हलवून घेऊया. तर इथं आता आपलं मिश्रण आणखीन थोडं थिक होईपर्यंत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. तर इथं आता आपलं मिश्रण तयार होत आलेलंच आहे. तर हे मिश्रण आपण एका परातीमध्ये ओतून घेणार आहोत. तर मी परातीला आधी तुपाने ग्रेसिंग करून घेते. थोडंसंच लावून घ्यायचं आपल्याला तूप, फक्त आपला मैसूर पाक खाली चिकटला जाऊ नये यासाठी आपण ग्रेसिंग करून घेतोय. तर इथं आता तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, आपलं मिश्रण घट्ट असं झालेलं आहे. तर आता आपल्याला हे परातीमध्ये ओतून घ्यायचं आहे.
आपल्या मैसूर पाकाला छान अशी जाळी पडलेली आहे.
तर इथं आता आपण हे मिश्रण परातीमध्ये ओतलेलं आहे. तर आपल्याला ही परात थोडंसं थंड होईपर्यंत अशीच ठेवून द्यायची आहे. लगेचच आपल्याला याच्या वड्या कापायच्या नाहीयेत, कारण आपल्या वड्या मग कट होतात, म्हणून आपण हे थोडा वेळ असंच थंड करून घेऊया. तर इथं आता आपलं मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे आणि थोडंसं घट्ट देखील झालेलं आहे. तर आता आपण पूर्ण हे मिश्रण घट्ट होण्याआधीच याच्या वड्या कापून घेऊया. तुम्ही तुम्हाला हव्या तशा आकाराच्या वड्या कापू शकताय. इथे मी चौकोनीच वड्या कापणार आहे. तर इथं आता आपल्या वड्या पाडून झालेल्या आहेत. तर आता आपण या सर्विंग डिश मध्ये काढून घेऊया.
तर मैत्रिणींनो, इथं आपला घरच्या घरी सोप्या पद्धतीने मैसूर पाक तयार झालेला आहे. तर आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.